देखो क्या वो पेड़ है,
थांब.
दुनिया है क्यों।
नमस्कार मित्रांनो, मी Jay burande आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे पालखीजवळ छोट्या मुलांचे डान्स कॉम्पिटिशन. त्यामध्ये माझ्या मुलाने माऊलीने कॉम्पिटिशनला भाग घेतलेला आहे. कॉमेडी डान्स होणार आहे त्याचा, पण खूप छान होणार आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे माऊलीचे डान्स. व्हिडिओ न स्किप करता लास्टपर्यंत पहा, खूप मजा येणार आहे. कॉमेडी आहे व्हिडिओ.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। रे गा रे गा मा पा सा, बम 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 बोले, ए बम चिक बोले, अरे मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले।
अरे वा, अरे वा. या. या. ए, माऊली.
और ट्रक के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल, और बंद दरवाजे खोल रे, हो जा बिंदास बोल रे, मैं भी हूँ तू भी है, ओ मैं भी तू भी, हम सब मिलके बम चिक बम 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 बम.
प्यार से चुन के इन रंगों को किसी ने सजाया ये संसार है, जो इतनी सुंदर है अपनी दुनिया, ऊपर वाला क्या कोई कलाकार है। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ। चलो चलो चलो, नए ख्वाब बुन ले। बम बम बोले, मस्ती में डोले, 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 बम बम बोले, मस्ती में डोले.
ए, डोले, डोले, डोले. ए, वाचा, ए. या. हा, अरे वा. ए, हा. हे घे, हे घे, हे घे, हे घे. हा. ए. ॲक्शन. हा. हा.
सांगितलं जालिम भक्तानी, बेकार केले तुझ्यावर करणी,
बेकार केले तुझ्यावर करणी, बेकार केले तुझ्यावर करणी.
तुंबडीत पायाची माती घेऊन लिंबू फिरवलाय तुझ्यावरुनी,
लिंबू फिरवलाय तुझ्यावरुनी, लिंबू फिरवलाय तुझ्यावरुनी, तुझ्यावरुनी.
हे बाबा, काय सांगू तुला, रात्री कोणतरी येऊन घशावर बसला ना माझा घसा दाबला. काहीतरी कर ना, इरा बिरा टलू दे ना, त्यांच्यावर उलटू दे.
अरे केलाय जादू टोना रे दादा, केलाय जादू टोना, केलाय जादू टोना रे दादा, केलाय जादू टोना, टोना.
चल झटकन ये माघारी, दोघ राहूया एकाच घरी. तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला, तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला. पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला? पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला? तुला थोडा पिंजर लावू का ग तुझ्या वाकड्या भांगाला? थोडा पिंजर लावू का ग तुझ्या वाकड्या भांगाला? या, जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला? पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला?
हाताला धरून वाढविलं तुला, अंगा खांद्यावर खेळविला तुला. ए, हाताला धरून वाढविलं तुला, अंगा खांद्यावर खेळविला तुला. नाच का डोलीना बसून परका केला ग, लिंबू कापला रस गळू लागला.
घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, एक घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या 100, तरुला फांद्या 100, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. सुकलं बार जोरात, फुले पुरली पाण्यात. सुकलं बार जोरात, फुले पुरली पाण्यात. तरंग उठले 100, तरंग उठले 100, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं, गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. फुलाल्या पायऱ्या 100, अहो फुलाल्या पायऱ्या 100, झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार.
फोटो नाहीत ह्या आठवणी, उरतात सोबत जन्मोजन्मी. ना वेळेचं बंधन, घड्याळाचा राग, आज प्रत्येक पाऊल स्वतःचाच भाग. पैसे थोडे पण मन भरलेलं, सहलीत जगणं खरं जगलेलं.
सहलीला जायाचा, जायाचा सहलीला. हे मन बेफिकीर चाललो वाटेला. सहलीला जायाचा, सहलीला. सहलीला जायाचा, जायाचा सहलीला. हे मन बेफिकीर सहलीला जायाचा, जायाचा सहलीला. हे सहलीला जायाचा सहलीला.
मित्रांनो, माऊली खूप खरंच छान नाचला. त्याला कोणी शिकवला पण नाही नाचायला, स्वतःच्या मनाने नाचला तो, पण खूप छान नाचला. पहिल्यांदाच डान्स केला त्याने. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.